हॅलो फ्रेंड्स, Maa Ki Rasoiमध्ये आपले हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आहे काही भात आहे शिजवलेला. माझ्याकडे थोडा चिकट आवडते म्हणून चिकट शिजवला. तुम्ही मोकळा पण शिजवू शकता बरं का. आता मी हे ना शिजवलेला भात आता गुळाचा करणार आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये गुळ टाकलाय, थोडं तूप टाकणार आहे आणि थोडी साखर टाकणार आहे. नुसत्या गुळ आणि भातात का आता गोड होईना गेलाय, गुळ फिका यायला चांगलाच. आता ह्याच्यामध्ये सुकामेवा टाकायचा आहे. ह्याच्यात थोडं तूप टाकते आणि ह्याचा पाक करून घेते. आपल्याला जर केर कचरा वाटला तर ह्याचा पाक करून चाळावा लागते बरं का. ह्याच्यामध्ये खडे आणि केर कचरा येते गुळामध्ये. माझ्याकडे नाही आहे, मी चांगला बारीक करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं तूप टाकते आणि हे तर भात गरमच आहे म्हणून मी पाणी टाकणार नाही. थोडं बाबू हे पातळ झालं की ह्याच्यामध्ये हे भात टाकून देणार आहे. गोड भात करायले गुळाचा. बघा, हे गुळ थोडंसं पाणी टाकले जळते म्हणून आणि थोडी साखर टाकली ह्याच्यामध्ये. तुपामध्ये केले बरं का हे पाक. हे घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये थोडी साखर विरघळू देते, परत हो काही भात आहे ते टाकते. का तर साखर नाही विरघळली तर भातामध्ये ते कचकच लागेल आपल्याला. 5 मिनिट. आणि माझ्याकडे जास्त शिजलेला आवडते म्हणून मी जास्त शिजलेला केला. तुम्ही मोकळा करू शकता, पण मोकळा भात केला की गुळामध्ये टाकल्यानंतर निबर होत आहे, म्हणून थोडा भात जास्त चांगला शिजवावा लागतो. आता हे थोडी साखर विरघळू देते. पाक झालाय तयार, पण ह्याच्यामध्ये साखर टाकली का तर गुळ फिका यायला ना आजकाल, म्हणून थोडी साखर टाकावी लागते. काजू बदामाचे काप टाकले ह्याच्यामध्ये, नाक द्या. आता ह्याच्यामध्ये काही भात टाकायले मी. गुळाचा भात खूप छान लागतोय बरं का. आपली गुळाची खीर असती ना गव्हाची, तसा भात लागतोय, खूप टेस्टी लागतंय. आता ह्याला काय करायचं, ह्याच्यामध्ये शिजू द्यायचं थोडं. हो का, ह्याच्यामध्ये छान शिजू द्यायचा. बिना केमिकलचा गुळ आहे ना, म्हणून हे तुम्हाला भात माझा काळा दिसायला. आता ह्याला चांगलं शिजू द्यायचं. एक दोन चटके चांगले आले की भात छान होते आणि भातामध्ये गुळाचा पाक जाते, मग भात चांगला होतोय. आता हे बघा, हे भात चांगलं शिजायला. माझ्याकडे चिकट लागतंय म्हणलं ना मी तुम्हाला, मोकळा आवडत नाही. आता हे शिजून चांगला मोकळा होतो. आता हे तयार झाले बघा. हे गरम आहे म्हणून तुम्हाला असं दिसायले, थोडं गार झालं की हे मोकळं होणार. माझी जर या गुळाच्या भाताची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.